नागेश कामूर्ती गट ब- बसून घेतला होता त्यांनी गटाचा. एवढ्या मेंबरचं पैसे घेऊन पळून गेली ते बाई. आमचं काय पण निर्णय होईना, पाच महिना झालं फिरायला आम्ही.
तुम्ही कशासाठी पैसे दिले होते त्यांना?
त्यांनी म्हणलं होतं लग्न आहे पोरगाचं, पण नवरा लाटा काय घर बांधालो, ते सगळं दाखवले आम्हाला, म्हणूनच आम्ही बसून दिलं होतं. म्हणजे सतरा वर्षाचा प- पहिला दिलं आम्ही, चांगला भरली ते बाई, मग चांगलं आहे म्हणून आम्ही सगळेजण परत दिलो ते बाईला.
सगळेजण दिले का?
तर मग तसं करूनच ते बाई तर आमच्याकडे पैसे घेऊन पळ पळून गेली ते बाई. मग त्या सर लोक बी शामिल आहेत त्याच्यात, सर लोक बी दिलेले आहेत त्यांच्या पैसे बी.
कशासाठी बसला तुम्ही? कशासाठी बसला?
बचत गटाचा.
बचत गटाचा काय प्रॉब्लेम? काय बचत गटाचं?
म्हणजे आम- एक बाई आम्हाला फसून गेलेली आमच्या.
कुठली बाई?
का- रोजा नागेश कामूर्ती, अंबिका नागेश कामूर्ती.
काय फसवणूक काय झाली तुमची?
सगळं एकाच्या नावावर आठ आठ सात सात गट घेऊन आम्हाला प- पैसे असं हे करून फसवून गेलेली, पळून गेली, आता बेपत्ता झाली.
तुम्ही किती बसलो भरलो होतो का? पैसे भरलो होतो का?
नाही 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 आम्ही पैसे भरत नाही.
बचत
आम्ही आमच्या नावावर त्यांनी काढली गट. आता पाच महिने आम्ही फिरायला, पोलीस काय तपासणी करीना, काय करीना, म्हणून आम्ही इथं बसलो. आम्हाला काय तर निर्णय करा म्हणून. आता असं मार्च एंडा म्हणून सगळं गटाचं सर आमच्या दारापर येऊन उभा राहिले तर बाहेर काढायला तर आम्हाला प- तुम्ही काय तर करून तुमच्या आता मार्च एंडा भरा भरा म्हणून असं पाच महिन्यात आम्ही किती पाच महिन्यापर्यंत हिंडायला काय पण फायदा नाही, काय पण नाही. का पोलीस बीडी करते.
कुठले प्रॉपर कुठले तुम्ही? बिडी करतो. किती लोकांनी भरले बचत?
आता किती तेवीस जणांचे.
तेवीस जण. ते बाई बाई ओळखवर नाही का तुमची? लोन कसं
ते सतरा वर्षाची ओळख आहे हो, सतरा वर्षाची ओळख असून आम्हाला एवढं पसंत गेली ती. पहिला पहिला घेतलेली ते चांगलंच भरली. आता परत आम्ही एक एकाच यांनी दिलेलं ना, आम्हाला माहित नाही, आम्ही दिलं यांना माहित नाही. असं डॉक्युमेंट्स करून तेवढं एवढं लोन काढून सगळं बाय.
लोन तुमच्या नावाचं लोन तिने कसं काय घेतली?
आमचं आधार कार्ड न बिगर सांगतायचं पण काढली त्यांनी तसंच.
मग बँकवाला कसं काय दिला मग लोन? बँक कसं काय दिला तिला लोन?
म्हणजे पहिला लोन आलेलं ना
तसं नाही, तुमच्या अंगठे तर गेले असेल ना बँकेला, तसं कसं काय लोन होतंय?
हा गेला ते हप्ता फायनान्स. अश्विनी राकेश दिलपेटी, मी नवीन विडी घरकुल मध्ये राहणार आहे. आणि मी- आम्ही आम- आमच्या नावावर एक बाई रोजा नागेश कामूर्ती आणि अंबिका नागेश कामूर्ती एकाच नावावर नऊ नऊ आठ आठ गट, बचत गट आणि फायनान्स काढून आम्हाला एवढं जनावर एक एक किती एक एक दोन दोन लाख काढून फसवणूक केली गेली. आता त्यांनी आमच्या आता पाच महिना झाला आम्ही फिरून फिरून.
आता पाच महिना झाले.
फिरालो, एक काम पण होईना.
पोलीस काय पण काम पण होणार, पोलीस काय पण तपासणी करीना.
सर लेक येऊन जीवा काढायला तर आमचं बारा म्हणून.
आता मार्च एंड म्हणून
तुम्ही त्या बाईला कशासाठी पैसे दिले होते काढून?
आम्हाला किती भावनिक कारणे सांगितले, मुलगाचं लग्न आहे, घर बांधायला, मुलगाचं हे एवढं किती अनेक कारणे हा एवढा भावनिक कारणे सांगून एकाला एकाला न सांगता एवढा जनावर लावले.
त्यांच्या नवऱ्याला अटक आले असं सा- सांगून घेतले आमच्याकडे पैसे. एकांचं एक सांगा माहित नाहीये, आमच्याकडे घेतलेलं आमच्याकडे घेतलेलं.
यांनी दिलेलं ह्याला माहिती, ह्यांना दिलेलं ह्यांना माहिती.
फसवणूक केली ती बाई आम्हाला.
टोटल किती किती हजार रुपये घेऊन गेले टोटल?
टोटल एकोणचाळीस लाख, एकोणचाळीस लाख एकोणचाळीस लाखावर.
एकोणचाळीस लाख आहे.
तुम्ही यासाठी इथं का जिल्हा परिषद कार्यालयासमोर कशासाठी बसलो होतो?
म्हणजे काय तर निर्णय व्हावा, आम्ही भरत नाही.
आम्हाला निर्णय करावं, तपासणी करावं.
काय तुमची मागणी काय?
पाच महिने फिरून आमचं काय
ते त्यांनी कधी मिळते नवा तवाच भरणार आहे, आता भरणार नाही आम्ही.
लोक आमच्या घरी येऊन त्रास करायला की आता
बर,
चोरा लेकर येऊन त्रास करायचा नाही.
आम्ही बिड्या करून खाणार आहेत. आम्हाला मी आम्ही रात्रभर कसं दोनशे रुपये पगार येतात. आम्ही आम्ही बिड्या कसं त्याचे गट आता दहा दहा हजार कसं भरणार आम्ही? आमच्याशी होत नाही. आमच्यावर काय मग पाहिजे निर्णय? पोलीस काय तपासणार त्याला कुठं त्यांनी हुडकून आम्हाला हे द्या, आम्ही आमचं नाव सगळं पैसे क्लिअर करा म्हणून सांगत.
ही कधी घटना घडली?
आता नोव्हेंबर सोळा तारीखला त्यांनी गेले तर आम्ही सोळा तारीखला पाच महिने झाले फिरायला, काय पण काय पण निर्णय नाही.
पाच महिने झाले आता फिरायला. पाच महिने
आता मार्च
घरातला नवरा माकलून देऊ लागला, जावा बाहेर, येऊ नका घरात म्हणून.
लहान लहान मुलं आहेत, आम्ही कसं करणार आहे सर?
एवढं सगळ्यांना लोकांना फाशी घालणं चालतंय.
आता एक रुपये भरणार नाही आम्ही, आमच्याशी होत नाही. आम्हाला गटा माफी पाहिजे, नाहीतर काम काम काय तर कुठं त्यांनी त्याचा पत्ता काढा दोघांचा. आता आम्ही एक रुपये भरणार नाही.
काय तर निर्णय हो, निर्णय नाही झाला तर उठा नाही, इथंच बसणार आहे आम्ही. निर्णय झाला तर.